श्री स्वामी समर्थ. जी स्त्री श्रावण महिन्यात असा एक मिठाचा दिवा लावते, तिचे घर सदैव पैशाने भरते. असा मिठाचा दिवा तुमच्या आयुष्याचे सोने करेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. 1. गुप्तपणे लावा मिठाचा असा एक दिवा जो श्रीमंती तुमच्या पायाशी आणेल. 2. पैसा खेचणारा हा दिवा तुम्हाला करोडपती बनवेल. फक्त कोणालाही न सांगता हा उपाय करा. तुमच्या घरात नशिबाची दारे उघडणारा एक असा उपाय आहे जो फारच कमी लोकांना माहीत आहे. हा उपाय केल्यावर जे घडतं ते ऐकून तुमचा श्वास थांबेल. पैसा येणं, समृद्धी मिळणं, वाद मिटणं हे सगळं एका मिठाच्या दिव्यामुळे शक्य होतं. पण तो मिठाचा दिवा कोणत्या दिवशी लावायचा, किती वेळ, कोणत्या दिशेला आणि कोणती मंत्र म्हणायची, आज आपण उलगडणार आहोत श्रावण महिन्यातील एक गुप्त अद्भुत सिद्ध उपाय जो तुमचं नशीबच बदलून टाकेल. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी तुम्हाला लक्ष्मी मातेचा अखंड आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. मिठाचा दिवा म्हणजे काय? शुद्ध सैंधव लवण वापरून तयार केलेला दिवा, ज्यात कापूर किंवा तुपाचा वापर केला जातो. यामध्ये धनसंपत्ती खेचण्याची शक्ती असते. फक्त अग्नी नाही तर तो एक प्रकारचा ऊर्जेचा झोत असतो. हजारो वर्षापासून तांत्रिक साधक, वास्तुशास्त्रज्ञ आणि गुप्त साधक या दिव्याचा वापर स्त्री सौख्य आणि प्रगतीसाठी करत आले आहेत. मिठाचा दिवा म्हणजे जमिनीतील गुप्त शक्तींना जागृत करणारा दिवा. का फक्त श्रावण महिन्यातच याचा प्रभाव प्रचंड असतो? तर चला बघूया. श्रावण महिना म्हणजेच देवांचे उत्सर्जन कालखंड. शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्ही सक्रिय असतात. श्रावण महिन्यामध्ये शिवशक्ती आणि लक्ष्मी शक्ती दोन्ही सक्रिय असतात. नकारात्मक ऊर्जेला नष्ट करण्यासाठी आणि घरात धनलक्ष्मीचे आगमन करण्यासाठी हा काळ सर्वोत्तम मानला जातो. या महिन्यात वातावरणातील ऊर्जेच्या लहरी प्रबळ असतात. त्या मिठाच्या दिव्याशी जोडल्या गेल्यावर चमत्कार असा घडत असतो. मिठाचा दिवा कसा तयार करायचा, तर आपण आता संपूर्ण कृती पाहणार आहोत. साहित्य काय लागते? साहित्य. मिठाचा दिवा कसा तयार करायचा? शुद्ध सैंधव मीठ 1 वाटी, पितळ किंवा मातीचा दिवा पाहिजे, तूप, शुद्ध तेल, देशी गाईचं तूप, कापूस, या गोष्टी आपल्याला पाहिजे आहेत. तसेच कपूर ऐच्छिक, म्हणजे आपल्याला ज्या इच्छेप्रमाणे कपूर घ्यायचा आहे. एक लहान चमचा गोमूत्र. दिवा तयार करण्याची पद्धत पाहूया. एका दिव्यात सैंधव मीठ भरून त्यावर एक कापसाची वात ठेवायची आहे. त्यात थोडंसं तूप टाकावं. जर कापूर असेल तर त्याचा थोडा अंश त्या दिव्यात टाका. हा दिवा जमिनीवर नाही तर एका तांब्या पितळेच्या प्लेटमध्ये ठेवा. कोणत्या दिवशी हा दिवा लावायचा आहे? श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी. श्रावण महिन्यातील प्रत्येक सोमवारी हा दिवा लावायचा आहे. पण विशेषतः श्रावणातील दुसरा किंवा शेवटचा सोमवार हा सिद्ध सोमवार मानला जातो. या दिवशी हा उपाय केला तर नशीब दरवाजे फोडून घरात येतील. दिवा लावताना कोणती दिशा आणि कोणती वेळ असावी? वेळ सूर्योदयानंतर ब्राह्ममुहूर्तात किंवा सकाळी 6 ते 7:30 दरम्यान असावी. दिशा कोणती असावी? पूर्व किंवा उत्तर दिशेलाच तोंड करून हा दिवा लावायचा आहे. ठिकाण कोणते? देवघरात किंवा घराच्या मुख्य दाराजवळ आतल्या बाजूला हा दिवा लावायचा आहे. दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा हे आपण पाहणार आहोत. दिवा लावताना मनात किंवा हलक्या आवाजात हे मंत्र म्हणावेत. तर मंत्र असा आहे की ओम श्री री क्ली महालक्ष्मी नम, ओम श्री री क्ली महालक्ष्मी नम किंवा ओम नम शिवाय, ओम धनदाय नम, ओम नम शिवाय, ओम धनदाय नम. एकाच दिव्यात हे 3 मंत्र मनात म्हणावेत आणि दिवा प्रज्वलित करावा. हा दिवा काय काय बदल घडवतो? तर घरातील दारिद्र्य दूर होतं. पैसा अडकलेला असेल तर तो परत येतो. कामधंद्यात यश येऊ लागतं. नकारात्मक ऊर्जा जलून खाक होते. नकारात्मक ऊर्जा जलून खाक होते. तसेच लक्ष्मी देखील स्थिर होते. मन शांत होतं. घरात वाद मिटतात. अचानक धनलाभाचं संकेत मिळू लागतात. अचानक धनलाभाचे संकेत मिळू लागतात. कर्ज उतरण्यास सुरुवात होते. सौख्य, समाधान आणि समाधान येऊ लागतं. स्वप्नातही सकारात्मक संकेत मिळू लागतात. आपल्याला स्वप्न होत असेल तर त्याच्यामध्ये सकारात्मक असे संकेत मिळू लागतात. गुप्त संकेत मिळू लागतात. हे लक्षात ठेवा. दिवा विझू देऊ नये. दिवा दररोज एकाच वेळी लावा. जर दिवा लावल्यावर अचानक गोड वास आला तर समजा लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळाला. जर दिव्याभोवती निळसर प्रकाश दिसू लागला तर घरातील शक्तिशाली नकारात्मक शक्ती नष्ट होऊ लागली.
कोणती 5 चूक करू नका. मिठाच्या दिव्यात साधा मीठ वापरू नका, फक्त सैंधव मीठच वापरावं. दिवा शौचालयाजवळ किंवा बेडरूममध्ये लावू नका. दिवा लावताना चपला पायात असू नयेत. स्त्रियांनी रजस्रावाच्या काळात हा उपाय करू नये. दिवा लावून त्याच जागी बसून मोबाईल, TV पाहू नका. तो काळ ध्यानासाठी वापरा. दिव्याचे परिणाम. सत्यकथा. एका गृहिणीची गोष्ट आहे, ती आता आपण पाहणार आहोत. ती बँकेत काम करत होती. सतत अडचणी, वाद विवाद, पैसा हातातून निसटायचा. एक वृद्ध साधू तिने हा उपाय सांगितला. तिने श्रावणात प्रत्येक सोमवारी मिठाचा दिवा लावायला सुरुवात केली. 3 आठवड्यात तिचं प्रमोशन झालं, घरातील कर्ज मिटलं आणि घरात शांतता आली. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे सगळं घडलं फक्त एका मिठाच्या दिव्यामुळे. हे उपाय कुणासाठी नाहीत जे श्रद्धाहीन आहेत. हे उपाय कोणासाठी नाहीत हे जे श्रद्धाहीन आहेत, जे गोंधळ, मस्ती किंवा अजागणितपणा करत उपाय करतात, जे केवळ हौस म्हणून हे करत असतील त्यांना काही लाभ मिळणार नाही. जर तुम्ही हे उपाय करत असाल त्या दिवशी, विशेष दिवशी विशेष फळ मिळावा असं वाटत असेल, जर श्रावण सोमवार हा पौर्णिमेच्या आसपास आला असेल तर त्या दिवशी तुम्ही मिठाचा दिवा लावल्याने 7 पिढ्यांचं पुण्य तुम्हाला मिळणार आहे. आयुष्यात अनेक वेळा आपण लाख प्रयत्न करत असतो आणि प्रयत्न करूनही आपली प्रगती काही होत नाही, कारण आपण ऊर्जेने दरवाजे उघडलेलेच नसतात. आज आपण पाहिलं की फक्त एका मिठाच्या दिवामुळे ते दरवाजे कसे उघडतात. हा उपाय तुमचं नशीबच बदलू शकतो, म्हणूनच उघडतात. हा उपाय तुमचं नशीबच बदलू शकतो. म्हणूनच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद करते आणि तुम्हीसुद्धा हा मिठाचा उपाय नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, कारण बदल फक्त आपल्या वाट्याचाच नसतो, संपूर्ण कुटुंबाचा प्रगतीचा असतो. अशा प्रकारे जी स्त्री श्रावण महिन्यात असा एक मिठाचा दिवा लावते तिचे घर पैशाने भरते आणि असा मिठाचा दिवा तुमच्या आयुष्याचे सोनं करेल. तुम्ही जर हा उपाय श्रद्धेने केला तर तुम्हाला देखील लक्ष्मी मातेचा आशीर्वाद सदैव राहील. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.